हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जो तयार ड्रेस आहे तर त्याला आपण खिसा कसा करायचा हे पाहणार आहोत. तर इथं बघा हा वन पीस कपड्याचा तयार असा शिवलेला तयार आहे बघा, बघू शकता तुम्ही. इथं नाडे आहेत आणि इथं स्लीव, अशा पद्धतीचा हा वन पीस आहे घरी शिवलेला. तर याला आपल्याला खिसा करायचा आहे. तर तयार ड्रेस जो असतो तर त्याला आपल्याला खिसा कसा करायचा सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, जो आपल्या ड्रेसचा उजवा भाग आहे तर त्या बाजूला इथं बघा, इथं आता आपल्याला कमरेच्या इथं जी आपली कमर तयार असते तर कमरेच्या खाली जिथं घेर असतो तर तिथं आपल्याला खिसा करायचा असतो बघा उजव्या बाजूला, कारण उजव्या बाजूला आपण खिसा असतो कपड्यांच्या. तर इथं आपल्याला खिसा करावा लागणार आहे. आणि इथं तुम्हाला आता शिलाई वगैरे दिसत नाही आहे, अखंड कापड आहे, शिलाई वगैरे नाही आहे, इथं टीप नाही आहे. तर इथं पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ह्याला मॅचिंग होईल असं एखादं कापड घ्यायचं आहे मजबूत असं खिशासाठी. तर इथं मी थोडासा रफ मॅच असा कपडा घेतलेला आहे या ड्रेसच्या खिसा करायला. तर असा पूर्ण मोठा असा आकाराचा घेतलेला आहे, कारण आपला खिसा केल्यानंतर आपला पूर्ण हात त्यामध्ये गेला पाहिजे, यासाठी पूर्ण मोठ्या लांबीचा तुम्हाला पाहिजे त्या तितक्या लांबीचा तुम्ही घेऊ शकता. आणि आत खिशात हात जाण्यासाठी आपल्याला कमीत कमी 5 ते 6 इंच इतका इथं गॅप करून इथून आपल्याला खिसा आत हे शिवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा मी मार्किंग करून घेते पहिल्यांदा. तर खिशाचं मार्किंग कसं करायचं आहे, पूर्ण कमरेच्या खाली लगेच आपल्याला खिसा जोडायचा नाही आहे, थोडंसं आपल्याला अंतर सोडायचं आहे 3 ते 4 इंच, आणि तिथून आपल्याला खिशाचं मार्किंग करायचं आहे बघा. तर इथं मी मार्किंग करून घेते खिशाचं. तर मी इतकं मार्किंग करून घेतलेलं आहे, मी लहानच मार्किंग केलेलं आहे, कारण आता शिवल्यानंतर आपला खिशाचा आणि आकार थोडा मोठा होणार आहे बघा. तर मी इतकं मार्किंग करून घेतलेलं आहे, अंदाजे हे 5 ते 6 इंच इतकं मागे आहे बघा. तर आता आपल्याला द्यायचं आहे इथं कट, पण कट द्यायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, आता कट देताना आपल्याला पहिल्यांदा एक होल करून घ्यायचा आहे आणि तिथून आपल्याला एकदम छोटासा असा कट मी तिथंपर्यंत देऊन घेणार आहे बघा. तर बघा इथं मी कट देऊन घेतलेला आहे, एवढ्या भागातून आपला हात सहजपणे आतपर्यंत जातो. तर इथं आता आपला केसा कसा शिवायचा हे आता बघूया आपण. तर आता बघा आपल्याला एक पदर आहे यातला, तर त्याची पहिल्यांदा शिलाई करून घ्यायची आहे आणि बाकीचे सगळे पदर मी आतल्या बाजूला सारून टाकते बघा. तर हा जो एक पदर आहे तर याला आपण आता पहिल्यांदा आपला कपडा Stitch करून घेऊयात. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, जसा थोडासा लांबट आकार आहे बघा, थोडी ही रुंदी कमी ठेवलेली आहे आणि ही लांबी मी जास्त ठेवलेली आहे खिशाच्या आकारासाठी. तर हाच कपडा असाच आपल्याला इथं पकडायचा आहे तुम्ही उलट सुलट कसाही कपडा घेऊ शकता. तर मी इथं सुलटवर सुलट असा कपडा ठेवलेला आहे. आणि आता आपण इथं दोन्ही बाजूला आपल्याला समान कपडा सोडायचा आहे बघा, म्हणजे तुम्हाला दाखवते मी. आता इथंपर्यंत आपला कट आहे आणि याही बाजूला इथंपर्यंत कट आहे बघा, म्हणजे मी दोन्हीकडे 1-1 इंच कापड एक्स्ट्रा सोडलेला आहे. आणि आता आपण हा खिसा शिवून घेऊयात. अशा पद्धतीनं सरळ आपल्याला पहिल्यांदा एक टिप देऊन घ्यायची आहे बघा. तर रेडीमेड जे ड्रेस असतात, मुलींचे ड्रेस असू देत किंवा वन पीस असू देत, चुडीदार असू देत किंवा आता टॉप जे असतात आपले तयार, तर त्याला आपण अशा पद्धतीनं खिसा करू शकतो बघा घरच्या घरी, तेही अगदी 5च मिनिटात. तर बघा मी इथं अशा पद्धतीनं टिप मारून घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीनं आपण याही बाजूला टिप मारून घेऊयात बघा. तर सुलटला सुलट कपडा मी ठेवते आणि आता टिप मारून घेते बघा. 1 इंच 1 इंच दोन्हीकडं मार्जिन मी सोडणार आहे. ते मी कशासाठी सोडलेलं आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर इथं पहिल्यांदा आपण आणि हे माझ्या टिपा मारून झालेले आहेत, तुम्हाला मी दाखवते भाग बघा अशा पद्धतीनं. आता आपण काय करायचे आहेत, हे भाग आतमध्ये दुमडायचे आहेत बघा. अशा पद्धतीनं हे आपले दोन्ही भाग आत घालवायचे आहेत, तुम्हाला दिसत असतील बघा. अशा पद्धतीनं हे दोन्ही भाग आत गेलेले आहेत. आता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथून दाबटीप घेऊ शकता. तर आता आपण कशी दाबटीप घ्यायची आहे ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे आता आपले दोन्ही भाग आत छानपैकी दुमड होत आहेत. तर आता आपण या कपड्याला दाबटीप न घेता फक्त या कपड्यावरती शिलाईचं असं मार्जिन पकडून या कपड्यावरती अशी दाबटीप घ्यायची आहे. म्हणजे आपला जो टीप आहे तर ती मजबूत होईल बघा. बघा इथं मी टीप घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाजूलाही आपण अशीच टीप घेऊया.
तर बघा मी आणि होता तसा टॉप ठेवून घेतलेला आहे. आणि आता इथं बघा हे जे आपले पार्ट तयार झालेले तर आपण हे आतमध्ये फोल्ड करायचे आहेत बघा अशा पद्धतीनं दोन्हीही. बघा गेलेले आहेत, आता बाहेर दिसत नाही आहेत पार्ट, ते तुम्ही पाहू शकता बाहेर कुठेही. आणि थोडासा मॅच असा कपडा मी घेतलेला आहे, त्यामुळे हा जोड वगैरे दिसून येत नाही आहे. आता आपण काय करायचं आहे, हा जो ड्रेस आहे तो उलटा करून घ्यायचा आहे आतल्या बाजूने. तर मी इथं उलटा करून घेते बघा. तर या ड्रेसला साधं अस्तर असं लावलेलं होतं बघा, तागेतलं आपलं जे असतं खादीचं कापड तर ते लावलेलं होतं. तर हे बघा आता हे आपले पार्ट आतल्या बाजूला असे आलेले आहेत. तर आता आपण काय करायचं आहे तुम्हाला मी दाखवते. हे दोन्ही पार्ट एकावरती एक असे ठेवायचे आहेत आणि याला साईडने अशी टिप मारून घ्यायची. पण टिप मारताना मी तुम्हाला सांगते, टिप मारताना मी सांगते बघा तुम्हाला, हा जो आपला भाग आहे तो ह्या बाजूला घेर आहे बघा आणि ह्या वरच्या बाजूला टॉपची उंची आहे, म्हणजे टॉपचा वरचा कमरेचा भाग आहे आणि या बाजूला घेर आहे. तर आपला खिशाचा आकार कसा असतो बघा, इथून असा करत खाली इथं पूर्ण निमुळता असा असतो. मग इथून आपल्याला वरून गोल आकार द्यायचा आहे आणि खाली आहे तसा चौकोनी आकार शेप ठेवायचा आहे, कारण खिशाला खालच्या बाजूला खोल असा आकार असतो बघा. तर त्यासाठी जेणेकरून आपल्या ज्या वस्तू आहेत तर त्या खाली खिशाला तळाला जाव्यात यासाठी नकळत असा वरून गोल आकार आणि खाली पूर्ण टोक आपण यूज करायचं आहे कपड्याचं. तर इथं आता मी टिप मारून तुम्हाला दाखवते. आणि हे आपले जे एंड पॉईंट आहेत ते त्यापासून आपण टिप मारायला सुरुवात करायची आहे. इथं जरासुद्धा गॅप आपल्याला सोडायचा नाही आहे बघा. तर आता मी टिप मारून दाखवते तुम्हाला. तर दोन्हीही एंड पॉईंट व्यवस्थित आपल्याला जुळवून घ्यायचे आहेत.
बघा. आणि आता आपण काय करायचं आहे, एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे आणि न चुकता आपल्याला छोटे छोटे इथं कट देऊन घ्यायचे आहेत बघा खिशाला, जेणेकरून आपला जो आकार आहे तो आतल्या बाजूला व्यवस्थित खुलून येईल. छोटे छोटे एकदम कट देऊन घ्यायचे. जिथं गोल आकार आहे तर तिथं पण कट करून घ्यायचं आहे. आता मी पूर्ण ड्रेस तुम्हाला खोलून सरळ करून आणि खिसा पण सरळ करून दाखवते. तर बघा, हा आपला ड्रेसचा पुढचा गळा आहे आणि ही आपली ड्रेसची उजवी बाजू आहे. तर इथं आपला खिसा तयार झालेला आहे बघा, तुम्हाला मी दाखवते. तर इथं तुम्ही पाहू शकता बघा, अशा पद्धतीनं मी उलटा पण करून दाखवते. बघा, अशा पद्धतीनं आपला खिशाचा मस्त शेप तयार रेडी झालेला आहे. छान असा खिसा रेडी झालेला आहे. पूर्ण हात माझा मावत आहे बघा इथंपर्यंत आणि छान असा स्पेस, भरपूर खिशाचा स्पेस तयार झालेला आहे. तर बघा, आणि इथून तुम्हाला जोड वगैरे पण दिसत नसेल, कारण मी जरा थोडंसं मॅचमध्ये कापड घेतलेलं होतं, तर आपल्याला वेगळा असा जोड किंवा आतलं प्लेन कापडा वगैरे दिसत नाही आहे. एकदम ड्रेससारखा मी जो कपडा होता तर तो यूज केलेला आहे खिशासाठी. अगदी 2च मिनिटात आपला खिसा शिवून रेडी झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. याच पद्धतीनं आपण तयार कुर्ते, ड्रेस, वन पीस असू देत यावरती सोप्या पद्धतीनं खिसे तयार करू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.